आपल्या सर्वांचं Swarajya rakshak न्यूजमध्ये मनपूर्वक स्वागत. आज 30 जून थेरगाव बंद आणि थेरगाव बंद हा मोर्चा यशस्वी झालेला आहे. 16 नंबर परिसरातून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत आलेला हा मोर्चा आणि या मोर्चाची सांगता झाली. या मोर्चाचं नियोजन करणारे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. खरं तर ते बाधित आहेत, त्यांच्याही घराहून या ठिकाणी रस्ता जाणार आहे आणि अशा वेळी जेव्हा आपल्या घराहून रस्ता जाणार असतो त्यावेळेस परिस्थिती वेगळी असते. माणूस भांबावून गेलेला असतो, काय करावं, कुणाकडे जावं, ह्या सगळ्या प्रश्नांनी माणूस वेडा झालेला असतो आणि अशीच माणसं काहीतरी करण्यासाठी पुढे येतात. म्हणून ही तरुण मुलं आपल्याच लोकांना न्याय देण्यासाठी या मोर्चामध्ये सहभागी झाले नवे नवे, तर त्यांनी या मोर्चाचं यशस्वी नियोजन केलं आणि त्याचपैकी एका तरुण कार्यकर्त्याची आपण मुलाखत घेणार आहोत. थेरगाव बंद हा मोर्चा त्यांनी यशस्वीपणे या ठिकाणी राबवून दाखवला. सर्व पक्षीय नेते मंडळी या ठिकाणी पक्षांचे जोडे बाजूला ठेवून या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. हेच या मोर्चाचं वेगळेपण. या कार्यकर्त्यांचं खऱ्या अर्थानं कौतुक करत आपण त्यांना विचारू की या मोर्चासाठी काय नियोजन होतं. दादा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव कुणाल पवार आणि मी एक सभासद आहे आपल्या थेरगाव बहुउद्देशीय रहिवासी संघाचा. तर काही दिवसांपूर्वी आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून आपला जो काही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा विकास आराखडा आहे तो प्रस्तावित करण्यात आला होता. त्याच्यामधून आम्हाला समजलं की थेरगावमध्ये विविध ठिकाणांवरून DP रस्ते टाकण्यात आले होते. मग ते 12 मीटर असतील, 15 मीटर असतील, 18 मीटर, त्यासोबत 24 मीटर आणि HCMTRचा हा रिंग रोड टाकण्यात आला होता. तर त्या रस्त्यांमध्ये हजारो नागरिक बेघर होणार होते आणि बेघर होणार देखील आहेत. परंतु त्याच लढ्याविरुद्ध आज आम्ही या ठिकाणी एक बंद पुकारला होता की आम्हाला ते रस्ते त्या ठिकाणी नको आहेत. सुसज्ज असे थेरगावमध्ये रस्ते आहेत, त्याचा वापर योग्यरित्या होतो. थेरगावमध्ये कुठल्याही प्रकारची ट्रॅफिकची समस्या नाही आहे, पण तरी देखील हा घात कशासाठी? आज जर आपण विकासाची जर व्याख्या पाहिली तर एखाद्या ठिकाणी घरं नाही आहे तर त्या घरासमोर रस्ता घेऊन जाणे म्हणजे विकास होय. परंतु आज जर आपण पाहिलं गेलं तर ज्या पद्धतीने हा विकास आराखडा टाकण्यात आलेला आहे तर हा नागरिकांच्या घरांवरून रस्ता टाकण्यात आलेला आहे. तर याचा आमचा ते एक नागरिक म्हणून आम्ही तीव्र विरोध करतो आणि आम्हाला त्या रस्त्यांची मुळीच गरज नाही आणि ते रस्ते आम्हाला रद्द करू हवे. त्यासोबतच या ठिकाणी राहणारे नागरिक आहेत ते गेल्या अनेक वर्षापासून यासाठी लढत आहेत. मी पाहिलं, काही मी वयोवृद्धांशी संवाद साधला तर ते मला म्हटले की आम्ही ज्यावेळी युवा होतो तेव्हापासूनचा हा लढा सुरू आहे. आज आम्हाला नातवंड आलेत, पण तरी देखील ही टांगती तलवार अजून देखील आमच्या डोक्यावरती आहे. तर कुठंतरी त्यांची इच्छा आहे की ही जी टांगती तलवार आहे ही लवकरात लवकर निघावी. त्यासाठी आम्ही थेरगाव बहुउद्देशीय संघाच्या माध्यमातून 30 जून 2025 रोजी थेरगाव बंदची हाक दिली होती. त्यासोबतच आम्ही पदयात्रेचं देखील आयोजन करण्यात होतं. त्या पदयात्रेमध्ये हजारोच्या संख्येने महिला व पुरुषांनी सहभाग घेतला व तीव्र असा विरोध DP आराखडा DP रस्त्याविरोधात दाखवण्यात आलेला आहे.
दादा, खरं तर AC ऑफिसमध्ये बसून आणि बिस्लरीतलं पाणी पिऊन आयुक्त शेखर सिंह यांनी हा प्रारूप विकास आराखडा केलेला आहे. हा विकास आराखडा आहे की भकास आराखडा?
हा विकास आराखडा नसून भकास आराखडा व व्यावसायिक आराखडा आहे असं मला वाटतो. आणि निश्चितच त्यांनी त्यांच्या एसीच्या केबिनमध्ये बसून बिसलरीचे पाणी पिऊन हा आराखडा तयार केलेला असावा असं मला वाटतं. कारण ज्यावेळेस आपण थेरगावचा विकास आराखडा पाहतो तर त्या ठिकाणी अनेक नागरिकांची घरं बाधित होतात, नागरिकांची घरं उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी तो रस्ता होणार आहे असं आम्हाला समजलं. त्यासोबतच इंद्रायणी नदी, पवित्र इंद्रायणी नदीच्या तीरी त्या ठिकाणी कत्तलखान्याचं देखील आरक्षण टाकण्यात आलेलं होतं. ज्या इंद्रायणी नदीचं प्राशन हे आपले वारकरी करतात, अशा पवित्र इंद्रायणी नदीच्या तीरी जर तुम्ही कत्तलखान्याचं आरक्षण टाकत असेल तर आज आळंदी ही भूमी पूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध आहे. पण अशा जर देवभूमीवरती जर तुम्ही कत्तलखान्याचं आरक्षण टाकत असेल तर मला निश्चितच वाटतं की कोणालाही विश्वासात न घेता व स्वतः देखील लक्ष न देता हा कुठल्या तरी कंपनीला टेंडर देऊन ते त्या ठिकाणी सर्वे करून आरक्षण टाकण्यात आलेलं असावं, त्यासोबतच हे रस्ते टाकण्यात आलेले असावे असं मला वाटतं.
खरं तर आज आबालवृद्धांपासून म्हणजे लहान मुलापासून तर वयोवृद्धांपर्यंत सगळेजण या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी झाले होते आणि सर्वपक्षीय नेते मंडळी देखील या ठिकाणी उपस्थित होते. तुम्ही या सगळ्यांचा आभार कसं मानाल?
माझं सर्वांचा मी आभार व्यक्त करतो, कारण इतका जोरदार पाऊस पडत होता तरी देखील आबालवृद्धांसहित लहान मुलं देखील या ठिकाणी उपस्थित राहिली होती मोर्चासाठी. त्यासोबतच सर्व पक्षीय कार्यकर्ते, आजी माजी इच्छुक असतील, भावी असतील, तर सर्वांनी आपले जे काही राजकीय जोडे ते बाहेर ठेवून या ठिकाणी उपस्थित दाखवली. त्यासोबतच आम्ही सर्वांना आव्हान देखील केलं आहे की आपण राजकारण बाजूला ठेवून हा लढा यशस्वीरित्या कसं पार पाडता येईल आणि गेल्या कित्येक वर्षापासून असलेली ही टांगती तलवार आपल्याला बाजूला कशी करता येईल ही आम्ही त्यांच्याकडे मागणी केली आणि त्या ठिकाणी ते वेळात वेळ काढून उपस्थित राहिले. त्यासोबत इतक्या जोरदार पावसामध्ये ते त्या ठिकाणी थांबून होते, तर त्याबद्दल मी आबालवृद्ध नागरिक, राजकीय मंडळ, त्यासोबतच सर्व व्यापारी बंधूंचा देखील आभार मानतो.
धन्यवाद.